किती कष्टाने बनवलाय, 15 दिवस घातले आणि मी जर हा फोडला.
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय?
मग सध्या एक सोशल मीडियावरती तुमचा व्हिडिओ व्हायरल होत आहे की जे मडकं किंवा जे माठ आहे तुम्ही ते फोडलेलं आहे आणि त्यामध्ये रोहित पवारांनी देखील त्यांच्या सभेमध्ये उल्लेख केला. नेमकं तुम्ही जी सभा घेतली होती, काय नेमकं घडलं होतं, काय तुम्हाला नेमकं त्यातनं तुमची भूमिका काय मानली?
नमस्कार. सगळ्यात प्रथम मी सांगतो, माझ्या सभेमध्ये जो दाखवण्यात आला ते मडकं नव्हतं. मडकं हे छोटंसं असतं आणि जो मी जे दाखवत होतो, जे हे ज्याला तडा गेला नाही पाहिजे तो माठ, कलश आपण ज्याला म्हणतो, आणि तो आपल्याला पवित्र पाणी देण्याचं काम करतो. आणि कलशाला आपल्या संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, खूप पवित्र मानलं जातं. कोणतंही आपल्या संस्कृतीमध्ये शुभकाम असेल तर कलशामध्ये ते आंब्याची पानं ठेवून, सुपारी ठेवून वगैरे पूजन केलं जातं. कलश पूजन म्हणजे वास्तुशांती असू द्या किंवा इतर कुठले शुभ हे असू द्या, त्या कलशाच्या वरती नारळ ठेवून वगैरे पूजन केलं जातं. त्या दृष्टीने कलश आपल्या संस्कृतीमध्ये अतिशय पवित्र समजला जातो. त्या ठिकाणी सभेमध्ये माझ्या माणसांना त्यांच्या भाषेत समजवण्यासाठी एवढंच माझं म्हणणं होतं, ज्याप्रमाणे कुंभार हा माठ बनवतो, आपल्याला थंड पाणी देतो, इतक्या 42-43 टेम्परेचरमध्ये आपली तृष्णा भागवतो, त्याच पद्धतीने गेले 30-35 वर्ष पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत अजितदादांनी काबाड कष्ट करून आपल्या बारामतीकरांसाठी हा विकासाचा माठ, हा विकासाचा कलश तयार केला आहे. हा विकासाचा कलश तयार करत असताना दादांनी गेल्या 30 वर्षामध्ये भूमिगत गटर, रस्ते, ड्रेनेज, समाज मंदिरं, सार्वजनिक शौचालय, सभागृह, विविध विविध ऑफिसेस, ST stand, महाविद्यालय, मेडिकल कॉलेज असे अनेक विकासाची त्या ठिकाणी आपली कामं करून हा विकास कलश तयार केलेला आहे. येत्या 7 तारखेला आपण याला तडा जाईल, याला हा फुटेल या पद्धतीने वागलो तर ज्याप्रमाणे कुंभाराचा माठ फुटतो का माठ फुटला तर कुंभाराच्या डोळ्यात पाणी येणार आहे, आपल्याला प्यायला पाणी मिळणार नाही. त्या पद्धतीने 7 तारखेला जर या विकास कलशाला तडा गेला तर दादांच्या डोळ्यात अश्रू येणार आहे आणि आपल्याकडे बघणार कोण? गेले 15 वर्ष आपण ज्यांना खासदार म्हणून मतदान केलं त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. मग 5-7 तारखेला जर ह्या विकास कलशाला तडा गेला तर आपल्याला दादांच्या डोळ्यात पाणी येणार आहे. दादा थांबले तर आपल्याला पोटाशी घेणार कोण, आपल्या समस्या सोडणार कोण? हे सगळे यातून मला त्या ठिकाणच्या लोकांना त्यांच्या भाषेत समजून सांगायचं होतं. याचा कोणाच्या आयुष्यमानाशी, कोणाच्या जीवनमरणाशी लांब लांबपर्यंत संबंध नव्हता. मी त्या ठिकाणी पवार साहेबांचा कुठेही नामोल्लेख केलेला नाही. आपण तो व्हिडिओ 2 मिनिटाचाच आहे, संपूर्ण महाराष्ट्राला दाखवा मी काय बोललो आणि त्याच्या राईच्या पर्वत रोहित पवारांनी काय केला, कुठून कुठं विषय नेला आणि तो कोणाच्या जीवनमरणाशी जोडला. त्या ठिकाणी मला आपल्याला सांगायचंय, आपली संस्कृती ही वेगळी आहे. आपल्या संस्कृतीमध्ये नातू हा आजोबाचा शेवटचा मित्र असतो आणि आजोबा हा नातवाचा पहिला मित्र असतो. आणि अशा आजोबाबद्दल रोहित पवारांनी जे इतकं हीन वक्तव्य केलेलं आहे. आमचं तर म्हणणं आहे, आमच्या संपूर्ण माळेगावकरांचं आयुष्य पवार साहेबांना लागवलंय. महान आहेत ते, ते खूप मोठे नेते आहेत. आमची जरी राजकीय भूमिका वेगळी असली तरी आम्हाला शाहू फुले आंबेडकरांचे, यशवंतराव चव्हाणांचे आमच्यावर विचारांचा पगडा आहे, त्या दृष्टीने आम्ही चालतो. असं चुकीचं आम्ही कधीच वक्तव्य करत नाही. परंतु रोहित पवारांना पक्षावर ताबा घेण्याची, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची इतकी घाई झालेली आहे. कधी साहेबांच्या बाबतीत आपण म्हणजे साहेबांच्या बाबतीत त्यांनी जी गरळ ओकली, जे त्यांच्या पोटात आहे मनात आहे तेच त्यांच्या ओटावर आलं. त्यांना कधी पक्षावर ताबा घेतोय आणि माझं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न कधी पूर्ण करतोय याची घाई झाली. यामध्ये रोहित पवारांनी अतिशय महाराष्ट्राला काळीमा फासणारचं वर वक्तव्य केलंय आणि वर एवढं बोलून संपूर्ण महाराष्ट्रभर छाती काढून सांगतायत असं झालं. चोराच्या उलट्या बॉम्बा रोहित पवारांनी अतिशय कोत्या वृत्तीचं अतिशय निंदनीय वक्तव्य केलेलं आहे. आणि माझे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्राला दाखवा आणि मी किती चांगल्या भावनेने बोललो, माझ्या लोकांना पटेल ह्या शब्दात बोललो, पण रोहित पवारांनी त्या ठिकाणी त्याला काळीमा चुकीच्या पद्धतीनं दुसरीकडे नेऊन राजकीय पोळी भाजण्यासाठी आपल्या म्हणजे आजोबांच्या दुसऱ्याच्या माणसाबद्दल आपण वक्तव्य करत नाही, तर स्वतःच्या आजोबाबद्दल चुकीचं वक्तव्य करून आपली नीच पातळी राजकारणाची किती घसरत चाललेली आहे ते रोहित पवारांनी दाखवून दिलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.